Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Rajgurunagar येथे कार्तिकी व दुर्वा या सख्या चिमुकल्या बहिणीची हत्या व अत्याचार घटनेच्या निषेधार्थ राजगुरुनगर वासियांनी कडकडीत बंद ठेवून पीडित कुटुंबाला त्वरित न्याय मिळण्यासाठी व आरोपीस फाशी मिळावी या मागणीसाठी शहरातून निषेध मोर्चा काढण्यात आलाय. या निषेध मोर्चात सर्व समाजातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. येथील हुतात्मा राजगुरू, भगतसिंग, सुखदेव यांच्या स्मृती स्थळापासून निघालेला निषेध मोर्चा शहरातून तहसीलदार कार्यालयाजवळ निवेदन देऊन संपन्न झाला. यावेळी सुधाताई कोठारी, विजया शिंदे, अतुल देशमुख, भगवान पोखरकर, विजय डोळस, कैलास दुधाळे आदींनी संतप्त भावना व्यक्त करून या संघटनेचा निषेध केलाय. पीडितांच्या न्यायासाठी दोन दिवस उपोषणास बसलेले भटक्या विमुक्त समाजाचे अध्यक्ष संजय कदम यांनीही त्यांचे आभार मानले.
बालकांवरती अत्याचार आणि अन्याय झाला, त्या कोणत्या जातीच्या होत्या याला महत्व न देता त्या आमच्या राजगुरूंच्या मातीतल्या होत्या. आणि ही भावना आमच्या राजगुरुनगर शहरातील तमाम माता पिता, बंधू भगिनी, सर्व युवकांनी, तमाम पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी मनामध्ये ठाण मांडून गोसावी समाज समाजाच्या कार्तिका आणि दुर्गा नितीन माकवाने यांना न्याय देण्याकरिता गेल्या तीन दिवसापासून सतत त्यांच्या पाठीशी उभं राहून, हे गाव एका जाती धर्माचं नाही, तर या गावामध्ये एकता आणि समानता राखण्याचं खऱ्या अर्थानं काम जर का कोणी केलं असेल तर या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राजगुरुनगर शहराचं नाव मोठ्या अभिमानाने लोकांना घ्यावं लागेल. हे गाव माझं आहे, त्या गावामध्ये राहणाऱ्या महिला माझ्या आहेत, त्या गावामध्ये राहणाऱ्या मुली माझ्या आहेत आणि त्या या गावामध्ये जर राहत असेल तर त्यांना सुरक्षित ठेवण्याचं काम माझ्या गावकऱ्यांनी आजपर्यंत केलेलं आहे आणि या पुढच्या काळामध्ये देखील करणार आहे. एखाद्या गरीब घराण्यातील मुलगी जर का समजा रस्त्यावरून जर चालली असेल तर तिच्या मागे देखील हजारो भाऊ तिच्या रक्षणासाठी या गावामध्ये उभे आहेत. ती सुरक्षिततेची भावना तिच्यामध्ये निर्माण करण्यासाठी गेल्या तीन दिवसापासून माझ्या खेड तालुक्यातील सर्व पत्रकार, माझे सर्व युवा कार्यकर्ते, सर्व पक्षातील, सर्व राजकीय पक्षातील कार्यकर्ते, सर्व सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते, आंबेडकर चळवळीतील सर्व कार्यकर्ते या एका गोरगरीब महिलेला आणि या मुलींना न्याय देण्यासाठी उभे राहिले आहेत. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिले आहे त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा देश एका जाती धर्माचा नसून अनेक जाती धर्माचे लोक या संविधानाच्या माध्यमातून एक संघ ठेवण्याचे काम बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने केलेलं आहे, ते राजगुरुनगरकरांनी दाखवून दिलेलं आहे. या क्रांतिकारकांच्या भूमीमध्ये डॉक्टर
इतिहासामधला सर्वात काळा दिवस आणि त्या दिवशी मानवतेला काळीमा फासण्यासारखी घटना राजगुरुनगर वासियांनी या ठिकाणी अनुभवलेली आहे. गोसावी समाजाचे अनेक नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. समाजाच्या प्रत्येक माणसाला मी या ठिकाणी सांगतो की आपल्या कुटुंबातल्या मुलीबाबत जर अशी घटना झाली किंबहुना ही झालेली घटना माझ्या मुलीबद्दल घडलेली आहे या भावनेतून राजगुरुनगर वासीय आज या राजगुरुनगर शहरामध्ये बंदच्या माध्यमातून आणि मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी बाहेर पडलेला आहे. हा समाजाचा विषय आहे, पण कुठल्या एका समाजाचा विषय नाही, हा मानवतेचा विषय आहे. या वृत्तीची माणसं त्या त्या वेळेस त्या त्या ठिकाणी घटना करतील. बदलापूरमध्ये होईल, राजगुरुनगरमध्ये ही सहावी सातवी वेळ आहे. अनेक अशा मुली आहेत वयाने अल्पवयीन असतात, अट्रॅक्शन म्हणून किंबहुना आर्थिक परिस्थिती म्हणून त्यांचं यौन शोषण त्या ठिकाणी होत असतं. मी या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्या महिला भगिनींना ज्या सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम करतायत त्यांना या ठिकाणी विनंती करणार आहे की आपण खऱ्या अर्थाने एक तुमचा एक ग्रुप बनवला पाहिजे, काठी घेतली पाहिजे आणि या समाजामध्ये अशी दुष्कृत्य ज्या ज्या ठिकाणी चालतात, हुतात्मा राजगुरू कॉलेज आहे, त्याच्या शेजारी हुक्का पार्लर झालंय, सिगरेट ओढत असतात आपल्या मुली स्मारकामध्ये, त्या सिद्धेश्वर मंदिराच्या आसपास काय परिस्थिती आहे. आणि काही ठिकाणी जे भाडेकरू आले ते लहान लेकरांबरोबर लहान मुलींबरोबर सलोखा तयार करतात. आई वडील काम शोधायला इथं आले. पंचवीस हजार लोकसंख्या जरी मतदार दिसत असेल, सव्वा लाख लोक या ठिकाणी राहायला आलेले. याच्यावरती काय उपाय केला पाहिजे? खऱ्या अर्थाने बिअर बार आणि इतर उद्योग करणाऱ्या प्रत्येक मालकाने आपल्या कामगारांचा केवायसी पोलीस स्टेशनला केला पाहिजे. या निमित्ताने पोलीस स्टेशनला माझी विनंती असणार आहे की आपण एक पोर्टल तयार करा. वाढत्या शहरीकरणामध्ये राजगुरुनगर शहर चाललंय आणि या वाढत्या शहरीकरणामध्ये आलेल्या प्रत्येक माणसाचा रेकॉर्ड त्या ठिकाणी तयार करावा लागेल. दुर्दैव आहे असं, आज बांगलादेशी त्या ठिकाणी सापडले, खोटे आधार कार्ड देखील तयार व्हायला लागलेत. त्या प्रत्येक ठिकाणापर्यंत पोलिसांनी पोहोचलं पाहिजे. या घटनेमध्ये राजगुरुनगरच्या संपूर्ण पोलीस स्टाफ आणि पी आय साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करेल की तात्काळ त्या ठिकाणी कारवाई केली. हा नराधम पुण्यामध्ये होता, तिथून जर लंपास झाला असता तर त्या ठिकाणी न्याय मिळाला नसता. आज त्याला निश्चित फाशी होणार आहे आणि जर याला फाशी झाली नाही तर साहेब आम्ही परत रस्त्यावरती उतरू आणि ते आंदोलन पोलीस स्टेशन समोर असणार आहे. चांगल्या पद्धतीचं चार्जशीट तयार करा. काही गोष्टींमध्ये उणीवा असतील तर तिथं साक्षीदार आहेत, अनेक गोष्टी उपलब्ध आहेत, त्यांच्या साक्ष घ्या. पण अशा नराधमाला शिक्षा झाली पाहिजे. माझ्या माता भगिनी आणि तरुणांना माझं आव्हान आहे, तुमच्यातली मर्दुमकी मेलेली आहे का?
असला नराधम आपल्या शहरामध्ये येऊन इतकं वाईट कृत्य करतोय आणि अशा लोकांना धडा शिकला शिकवला गेला पाहिजे. आजचा मोर्चा झालेला घटना झालेला तो देवदास आहे, तो जेलमध्ये आहे, पण अनेक त्याच्या वृत्तीचे देवदास आज समाजामध्ये फिरतायत. त्यांच्यावरती दबाव राहिला पाहिजे, त्यांना दहशत बसली पाहिजे, म्हणून राजगुरुनगर वासी बाहेर पडलेले आहेत.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी नाझीम इनामदार, राजगुरुनगर. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.